महापालिका निवडणुका ऑक्टोबर मध्येच, जून अखेरपर्यंत प्रभाग रचना, उमेदवारांनी तयारीला लागावे. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये होणार असल्याचे राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी स्पष्ट केलंय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका 4 महिन्यांच्या आत घेण्यात याव्यात, असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर राज्य निवडणूक आयोग तयारीला लागले. राज्यात 20 मनपा, 257 नगरपालिका, 20 जिल्हा परिषद आणि 288 पंचायत समिती यांच्या 4 महिन्याच्या आत निवडणुका घ्याव्यात, असे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आल्यानंतर निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी किमान 4 महिन्यांचा कालावधी लागतो आणि या निवडणुका 4 महिन्यांच्या आत घेण्यासाठी प्रशासकीय नियोजनानुसार 3 टप्प्यात निवडणुकांचे नियोजन करण्यात आले असल्याची माहिती निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली आहे. राज्य निवडणूक आयोगाने सर्व स्वराज्य संस्थांना जून अखेरपर्यंत प्रभाग रचना करण्याचे आदेश दिले. निवडणूक आयोगानुसार पहिल्या टप्प्यात उत्तर व दक्षिण महाराष्ट्रात मतदान होईल, दुसऱ्या टप्प्यात विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा, तर तिसऱ्या टप्प्यात मुंबई, ठाणे आणि कोकण मध्ये मतदान होईल, अशी आखणी करण्यात आली आहे. खरं म्हणजे राज्य निवडणूक आयोगाकडे या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पाडण्यासाठी ईव्हीएम मशीन पुरेशी नाहीत. आयोगाकडे फक्त 65,000 ईव्हीएम मशीन असल्यामुळे 3 टप्प्यात निवडणूक घेण्याची तयारी राज्य निवडणूक आयोग करत आहेत. एकाच टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी जास्त ईव्हीएमची गरज भासणार आहे आणि राज्य निवडणूक आयोगाकडे ईव्हीएम मशीनचा तुटवडा असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या 3 टप्प्यात घेण्यात येणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यापूर्वी पावसाचाही अंदाज घेण्यात येणार आहे. त्यानुसार हवामान खात्याचे तज्ज्ञ अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात येईल, असेही राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने सांगण्यात आले. मागील 3 वर्षापासून लांबलेल्या महानगरपालिकांच्या निवडणुका आता या ऑक्टोबरमध्ये होणार असणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीकरिता इच्छुक उमेदवारांनी तयारीला लागावे, असे आदेश प्रत्येक राजकीय पक्ष आपल्या उमेदवारांना देत आहे. तसेच प्रत्येक राजकीय पक्ष निवडणुकीची तयारी करत आहे. भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व काँग्रेस पक्ष आपापल्या उमेदवारांची चाचपणी करत असल्याचेही सांगण्यात येत आहे. तसेच महानगरपालिका निवडणुकीत महायुती किंवा महाविकास आघाडी एकत्र लढतील की प्रत्येक पक्ष हा स्वबळावर लढणार, याकडेही सर्वांचेच लक्ष लागले आहे.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.